एफ एम बँड शंभर पूर्णांक सहा मेगा हर्ट्झवर विविध भारतीचे हे नागपूर केंद्र आहे. सायंकाळचे सहा वाजून पंधरा मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. रामायण आणि महाभारत ही केवळ धार्मिक पुस्तकं नसून ती जागतिक राजकारणाचे धडे देणारे उत्तम मार्गदर्शक आहे, असं प्रतिपादन परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी आज पुण्यात केलं. पुण्यात राष्ट्रीय पुस्तक न्यास आयोजित पुणे पुस्तक महोत्सवात परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी फ्रॉम डिप्लोमसी टू डिस्कोर्स या विषयावर व्याख्यान दिलं. या कार्यक्रमात राष्ट्रीय पुस्तक न्यासाचे संचालक युवराज मलिक यांनी देखील संवाद साधला. नागरी विमान वाहतूक मंत्रालयानं सर्व विमान कंपन्यांना प्रवासी सुविधा नियमाचं काटेकोर पालन करण्याचे निर्देश दिले आहे. सध्या धुक्यामुळे तसंच कमी दृश्यमानतेमुळे विमान वाहतुकीवर कमालीचा परिणाम होतो आहे. त्या पार्श्वभूमीवर विमान कंपन्यांनी उड्डाणासंबंधी प्रवाशांना वेळेवर आणि अचूक माहिती द्यावी असे निर्देश मंत्रालयानं दिले आहे. दीर्घ विलंबाच्या वेळी प्रवाशांना भोजन आणि अल्पोपहार देण्याचं तसंच विमान रद्द झाल्यास पुन्हा आरक्षण द्यावं किंवा तिकिटाच्या रकमेची परतफेड करावी असंही मंत्रालयानं स्पष्ट केलंय. आसाम राज्यात सैरंग नवी दिल्ली राजधानी एक्सप्रेसनं हत्तींच्या कळपाला धडक दिल्यानं सात हत्तींचा मृत्यू झाला असून यात एक हत्ती जखमी झालाय. होजई जिल्ह्यात आज पहाटे सव्वा दोन वाजता ही घटना घडली. या अपघातात राजधानी एक्सप्रेसचे इंजिन आणि ट्रेनचे पाच डबे रुळावरून घसरल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. नागपूरच्या व्ही एन I T परिसरात आयोजित दोन दिवसीय मिलेट एक्स्पो स्वानुभूती दोन हजार पंचवीस अंतर्गत श्रीअन्न उत्सवाला काल खवय्यांनी मोठी गर्दी केली. रागी इडली, बाजरी, सांबारवडी, नाचणी केक आणि मिलेट सूप यासह विविध पौष्टिक पदार्थांनी उपस्थितांची मनं जिंकली. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं राज्यात पंधरा जानेवारी ते एकतीस जानेवारी या कालावधीत सिकल सेल तपासणी विशेष पंधरवडा राबवण्यात येत आहे. या कालावधीत सिकलसेल आजाराचं निदान, उपचार आणि संदर्भ सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सिकलसेल तपासणी विशेष पंधरवडा मोहिमेअंतर्गत राज्यातील सिकलसेल आजाराचं प्रमाण अधिक असलेल्या एकवीस जिल्ह्यात प्रत्येक नागरिकाची सिकलसेल तपासणी करण्यात येणार असून एकही नागरिक सिकलसेल तपासणीतून वंचित राहू नये याची काटेकोर दक्षता सार्वजनिक आरोग्य विभागाकडून घेण्यात येणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. गडचिरोलीतल्या दिनेश गावडे खून प्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेनं सीपीआय माओवादी या बंदी असलेल्या संघटनेच्या दोन नक्षलवाद्यांना अटक केली आहे. पोलिसांचा खबरी असल्याच्या आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सदस्य असल्याच्या संशयावरून गावडे याचा दोन वर्षांपूर्वी खून झाला होता. या प्रकरणी एनआयएनं आणखी चार जणांविरुद्ध आरोपपत्र दाखल केलं होतं. या प्रकरणाचा पुढचा तपास सुरू आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.